भाजी करायचं म्हटलं की ऐनवेळेवरती खूप घाई होते. लसूण सोला, अद्रक काढा, कांदा कुटा, त्यासाठी मी आधीच अशी पेस्ट बनवून ठेवते. तर बघा, पेस्ट बनवण्यासाठी मी आलं घेतलेलं आहे. आल्याची अशी साल काढून घेतलेली आहे. आलं आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्यातली जी माती वगैरे असते ती काढून घ्यायची आणि मग त्याची अशी साल काढून घ्यायची. साल काढल्यानंतर त्याचे मी असे छोटे छोटे पीसेस करून घेणार आहे, म्हणजे ते मिक्सरला पटकन बारीक होतो. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बघा, आता आलं लसूण पेस्ट करण्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी लसूण, 1 वाटी आल्याचे तुकडे, 1 छोटी वाटी तेल आणि 1 चमचा मीठ. लसूण घालून घेतला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आल्याचे तुकडे घालून घेतलेले आहे. 1 चमचा मीठ घेतलेला आहे आणि 1 छोटी वाटी तेल घेतलं आहे. साधारण 7 ते 8 चमचे इतकं आपलं तेल आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्सरला लावून आपण बारीक करून घेऊ. बघा, अशी स्मूथ अशी छान पेस्ट तयार झालेली आहे आणि ही पेस्ट तुम्ही 6 महिन्यापर्यंत जरी स्टोअर करून ठेवली तरी ती काळी पडणार नाही. एक एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये आपण ठेवून द्यायची. बघा, मस्त स्मूथ पेस्ट झालेली आहे. भाजी करताना आपल्याला घाई होणार नाही, पटकन आपण पेस्ट टाकून भाजी करून घेऊ शकतो. एक बरणी घेतलेली आहे, त्यामध्ये आता मी ही पेस्ट भरून घेणार आहे आणि ती आपण फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकॉन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.